या सगळ्या मूर्त्या हरतालिका आहेत. नमस्कार मंडळी. आता आम्ही चाललो आहोत बोरिवलीला, बोरिवली ईस्टला, श्रीकृष्ण नगरला. हे माझे बाजूवाले आहेत. आलो गणपती स्टॉप आहे ना तिथे बघायला.
कुठे जात आहे? अच्छा अच्छा अच्छा.
तर मंडळी, हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन. पहिलं ह्याला नाव होतं शांताराम तलाव, आता त्याचं नाव चेंज झालंय.
हे बस स्टॉप आहे. पहिलं याचं नाव होतं शांताराम तलाव, आता याला नाव दिलंय कुरार विलेज. आता इथे बस येणार आहे. बस पकडून आम्ही नॅशनल पार्कला उतरू, मग तिथून मग श्रीकृष्ण नगरच्या इथे जाऊ. दुपारची वेळ आहे तर बस काय मिळाली नाही, म्हणून शेवटी आम्ही आता
श्रीकृष्ण नगर बोरिवली.
रिक्षामधून जातो.
तर आम्ही आता निघालो आहोत रिक्षामधून बोरिवली ईस्टला श्रीकृष्ण नगरच्या इथे जायला. तर आता आम्ही आलो आहोत नॅशनल पार्कच्या इथे.
माझं नेट चालू.
सीधा आगे जो एक सिग्नल है ना, वहां से राइट लेना है. नहीं, आगे वाला शांतिवन.
हे बघा, हे नॅशनल पार्क आहे. श्रीकृष्णनगरमधलं हे स्वामींचं छोटंसं मठ आहे. तिथून हा रस्ता सरळ सोना टॉकीजच्या इथे जाईल.
गणपतीची तयारी चालू आहे.
सोना टॉकीजच्या गल्लीत आपण आलो आहोत.
ये थिएटर का लिखा है ना सोना गोल्ड, उधर खड़े कर दो. ये इधर लेफ्ट में, हाँ थोड़ा आगे. पोचलो डेस्टिनेशन वरती.
फायनली आम्ही आलो आहोत बोरिवलीला. हे त्यांचं बॅनर लावलंय. हे सोना टॉकीज आहे.
इकडे येण्यासाठी तुम्हाला बोरिवली ईस्टवरून आतमध्ये असं यावं लागेल. इकडनं तुम्ही आलात, हायवेवरून आलात की श्रीकृष्ण नगरच्या इकडनं घुसलात की सोना टॉकीजची गल्लीमधून आतमध्ये यायचं. हा बोर्ड आहे इकडे, या बोर्डमधून ह्या गेटमधून आतमध्ये या.
चला तर आपण आत बघूया.
पॉज कर आणि ये.
हे बघा छानदार असे मूर्ती आहे. हे बघा, हे आहेत गणपतीचे मूर्तिकार.
प्रशांत मेस्त्री,
नमस्कार भाऊ, तुमचं नाव काय?
प्रकाश एकनाथ मेस्त्री,
अच्छा, कोकणचेच आहेत आपल्या साईडचे, राजापूरचे.
राजापूर.
चला तर आपण त्यांचं शॉप बघूया. हे आहे, हे बघा छान छान मूर्ती आहेत. पण छान वाटते मूर्ती बघा. ह्या सगळ्या बुकिंग झाल्या? ह्या बुकिंग झाल्या. गौरीची गौरी हे मुकुट आहेत.
बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, आपण आलो आहोत साई समृद्धी कला मंदिर या आपल्या गणेश कार्यशाळेमध्ये. हे आहेत आपले प्रकाश मेस्त्री. तर आपल्याला या आता गणपतीच्या छान छान मूर्त्या त्यांनी आणलेल्या आहेत. बघा किती छान छान आहेत. ह्या सगळ्या शाडू मातीच्या गणपतीच्या मूर्त्या आहेत.
तर प्रकाश काका, तुम्ही या कार्यशाळेबद्दल किंवा आपली ही गणपतीची शाळा कार्यशाळा आहे कधीपासून चालू केली आणि कुठून कुठून ऑर्डर येतात त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगू शकता का?
ही कार्यशाळा मी पहिल्याच वर्षी चालू केलेली आहे. माझं नाव प्रकाश एकनाथ मेस्त्री आहे. माझं गाव आहे राजापूर आणि मी बोरिवलीलाच राहतो. पण ह्या मला इथे नवीन असल्यामुळे पहिल्यांदाच ऑर्डर मला चांगल्या तऱ्हेने भेटलेल्या आहे. माझ्या अंधेरीपर्यंत गणपतीच्या मूर्ती गेल्या आहेत, घाटकोपरला गेलेल्या आहेत. हा व्यवस्थित म्हणजे पहिलाच धंदा असून माझा हा चांगला व्यवस्थित होतो.
अच्छा, आतापर्यंत तुमच्याकडे या छोट्याच मूर्ती आहेत, तर मोठ्या मूर्त्यांचं काही ऑर्डर आहेत की फक्त आपण छोट्या मूर्तीमध्येच बनवण्याचं हे करता?
माझे 3 फुटापर्यंतच्या मूर्त्या बुक झालेल्या आहेत. 3, 2.5, 2. अजून ज्या मूर्त्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो.
चला.
त्यांचं एक छोटंसं दुकान शॉप आहे, तिथे त्यांनी थोड्या मूर्त्या ठेवल्या. चला आपण आता बघूया. इथे त्यांचं शॉप आहे. म्हणजे ते दुकान छोटं पडतं म्हणून त्यांनी थोडं इथे घेतलंय. या मूर्त्या इथे पण ह्या बुकिंगच झालेल्या आहेत. छान अशा मूर्त्या आहेत बघा. दगडूशेठ हलवाईची मूर्ती. आपल्या हे त्यांचं शॉप आहे सोडा.
थांब.
साई समृद्धी कला मंदिर हे त्यांचं गणपतीचं कार्यशाळा आहे.
अरे.
त्याच्यासोबत हे साई समृद्धी सोडा पब पण आहे, दुकान आहे हे छोटं. आणि विविध उद्योग पण आहेत त्यांचे, जसे आंब्याच्या टायमाला आंबा, हापूस आंबा आपला आहे, ते पण ते विकतात. तर हे बोरिवलीला आहे सगळं.
तर मंडळी, ह्या छान छान मूर्ती आपल्याला बुकिंग करायची असतील तर आपण या प्रकाश काकांना विचारूया कुठे कसं बुकिंग करतात ते. तर काका, कसं मूर्ती बुकिंग करायची असेल तर कसं करायचं?
माझा ॲड्रेस आहे साई समृद्धी कला मंदिर, शांतिवन, बोरिवली पूर्व, shop number 9, Goyal trade centre, near Sona talkies. इथून कांदिवलीहून किंवा दहिसरहून यायचं असेल तर नॅशनल पार्कवरून फक्त 5 मिनिटाचं अंतर आहे. नियर सोना टॉकीज कोणालाही विचारलात तर तुम्ही इथे येऊ शकता.
ओके. जर आपल्याला मूर्त्या बुकिंग करायच्या असतील तर मी त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आणि फोन नंबर देते, तर तुम्ही तिथे संपर्क साधू शकता. तर मंडळी बघा किती छान छान मूर्त्या आणल्या आहेत. हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे हे त्यांनी छोटंसंच शॉप खोललं आहे. तरीही त्यांना खूप छान अशा ऑर्डरी मिळाल्या आहेत. अजून छान ऑर्डर मिळाल्या तर ते अजून थोडं मोठं शॉप खोलतील. पण खूप छान असं आहेत मूर्त्या. नक्कीच या दुकानाला तुम्ही भेट द्या आणि तुम्हाला गणपती आवडला तर तुम्ही ऑर्डरही करा. छान अशा मूर्त्या आहेत. शाडू मातीच्या आणि POPच्या पण मूर्त्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. या सगळ्या मूर्त्या शाडू मातीच्या आहेत. छान अशा मूर्त्या आहेत. त्या पुसतो ना, या सगळ्या मूर्त्या हरतालिका आहेत. छान अशा हरतालिकेच्या मूर्त्या आहेत. या गौरीच्या मूर्ती आहेत. गौरीचे मुकुटही छान आणले.
बोल.
हे बघा, ह्याची बुकिंग पण झाली आहे गणपतीची, इथे पण झाली आहे, बघू शकता. छान असं याला सजवलं आहे हिऱ्या मोत्याने. हा मस्त आहे गणपतीचा कलर पण छान आहे. सेंदूरवाला गणपती छान आहे. पण सगळं बुकिंग झालं.
यादवांचा राजा आहे. हिऱ्या मोत्याने सजवलेले गणपती. हे दगडूशेठ गणपती.
पुढच्या वर्षी नक्की आपण या दुकानाला भेट देऊया. छान अशा मूर्त्या आपल्याला बघायला मिळतील. तर मंडळी, कसा वाटला हा माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. Thank you.